आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Aditya electronic, Sangli road, S T आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सांगली महापालिका आयुक्तपदी सत्यम गांधी यांची वर्णी. सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची तडकाफडकी नागपूरला बदली झाली होती. या रिक्त जागेवर अनेक प्रभारी अधिकाऱ्यांचा डोळा होता, पण राज्य शासनाने मंगळवारी थेट I A S अधिकारी सत्यम गांधी यांची महापालिका आयुक्तपदी वर्णी लावली आहे. सध्या ते डहाणू, जिल्हा पालघर येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी म्हणून सेवेत होते. महापालिका आयुक्त गुप्ता यांच्या कारभारावरून अनेक तक्रारी होत्या. घरपट्टी वाढीच्या प्रश्नांवरून तर नागरिकांचाही त्यांच्या विरोधात असंतोष निर्माण झाला होता. गुप्ता यांच्या रिक्त जागेवर प्रभारी आयुक्तपद घेण्यावरून अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख आणि रविकांत अडसूळ यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला होता. अखेर सेवा ज्येष्ठतेनुसार अडसूळ यांच्याकडे प्रभारी आयुक्त पदाचा कारभार गेला. या ठिकाणी पदोन्नतीने अनेक अधिकारी येण्यास इच्छुक होते, पण सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्राच्या कारभाराला गती देण्यासाठी पदोन्नतीच्या अधिकारांऐवजी I A S अधिकारीच गरजेचे आहे. ही गरज ओळखूनच लोकप्रतिनिधींसह राज्य शासनाने I A S अधिकारी सत्यम गांधी यांची महापालिका आयुक्तपदी वर्णी लावली आहे. सत्यम गांधी हे एक प्रतिभावान आणि कुशल I A S अधिकारी आहेत. सत्यम गांधी यांचा परिचय. बिहारमधील समस्तीपूर येथील रहिवासी असलेला सत्यम गांधी हे युपीएससी परीक्षा दोन हजार वीस मध्ये देशात दहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन प्रत्येक इच्छुकासाठी प्रेरणास्थान बनले. त्यांचे वडील अखिलेश सिंग हे सरकारी कर्मचारी आहेत आणि आई गृहिणी आहे. त्यांचा एक लहान भाऊ देखील आहे, जो सध्या शिक्षण घेत आहे. सत्यमने आपले शालेय शिक्षण केंद्रीय विद्यालयातून पूर्ण केले आणि दिल्ली विद्यापीठाच्या दयाल सिंग कॉलेजमधून राज्यशास्त्रात बी ए ऑनर्स पदवी प्राप्त केली. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.